आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आता दरमहा मिळणार 5400 रुपये पेन्शन, सरकारची मोठी घोषणा, 3 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आज अनिश्चित आर्थिक वातावरणात प्रत्येकाला निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळवण्याची गरज असते. तरुण असो वा वृद्ध, आर्थिक सुरक्षितता ही प्रत्येकाची प्राथमिक गरज बनली आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळाने LIC यांचे गरजेला पूर्ण करण्यासाठी जीवन अक्षय ही अभिनव विमा पॉलिसी बाजारात आणली आहे, जी आपल्या भविष्यातील आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी एक आदर्श साधन ठरू शकते. जीवन अक्षय पॉलिसीची ठळक वैशिष्ट्ये. LICची जीवन अक्षय पॉलिसी ही एक अशी योजना आहे जी नागरिकांना नियमित उत्पन्नाची हमी देते. या पॉलिसींचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे एकदा रक्कम गुंतवल्यानंतर पुढील महिन्यापासून पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. या पॉलिसीची काही प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. वयोमर्यादा. जीवन अक्षय पॉलिसी 25 ते 85 वर्ष वयोगटातील कोणत्याही नागरिकाला घेता येते. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक उत्तम संधी आहे, ज्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची गरज असते. गुंतवणूक आणि परतावा. 10 लक्ष रुपयाची एकरकमी गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारास वयाच्या 100 वर्षापर्यंत 5400 रुपये पेन्शन मिळते. 1 लाख रुपयापासून सुरू होणारी गुंतवणूक शक्य आहे, परंतु मिळणारे मासिक पेन्शन गुंतवणुकीच्या रकमेवर अवलंबून असेल. गुंतवणुकीच्या रकमेवर कोणतीही कमाल मर्यादा नाही हे, त्यामुळे गरजेनुसार अधिक गुंतवणूक करून अधिक पेन्शन मिळवता येते. पेन्शन विकल्प. पॉलिसीधारकास खालीलप्रमाणे कोणत्याही एका पद्धतीने पेन्शन प्राप्त करण्याचा पर्याय निवडता येतो. मासिक पेन्शन दर महिन्याला निश्चित रक्कम, त्रैमासिक पेन्शन दर महिन्याला एकत्रित रक्कम, सहामाही पेन्शन दर 6 महिन्याची एकत्रित रक्कम, वार्षिक पेन्शन वर्षातून एकदा एकत्रित. जीवन अक्षय पॉलिसीचे फायदे. तात्काळ जीवन लक्ष पॉलिसी सर्वात मोठा फायदा म्हणजे गुंतवणूक केल्यावर लगेचच पुढच्या महिन्यापासून पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. तर निवृत्तीवेतन ह्याच योजनाप्रमाणे ह्यात प्रतीक्षा कालावधी नाही. हे वैशिष्ट्य विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. व्यक्तिगत आणि संयुक्त पॉलिसी. ही पॉलिसी एका व्यक्तीच्या नावावर किंवा संयुक्त नावावर घेता येते. जोडपे किंवा कुटुंबातील दोन व्यक्ती एकत्रितपणे या पॉलिसीचा लाभ घेऊ शकतात, ज्यामुळे दोघांनाही आर्थिक सुरक्षा मिळू शकते. दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा. वयाच्या 100 वर्षापर्यंत पेन्शन मिळत राहते, ज्यामुळे पॉलिसीधारकाला त्याच्या संपूर्ण आयुष्यभर आर्थिक स्थैर्य मिळते. लवचिक गुंतवणूक पर्याय. गुंतवणुकीच्या रकमेवर कोणतीही कमाल मर्यादा नसल्याने प्रत्येकजण आपल्या आर्थिक क्षमतेनुसार आणि भविष्यातील गरजानुसार गुंतवणूक करू शकतो. जीवन अक्षय पॉलिसीची कार्यपद्धती. जीवन अक्षय पॉलिसी एक एकल प्रीमियम ॲन्युइटी प्लॅन आहे, ज्यात पॉलिसीधारकाने एकदाच ठराविक रक्कम गुंतवायची असते.
त्यानंतर LIC निवडलेल्या पर्यायानुसार नियमित पेन्शन देण्यास सुरुवात करते. पेन्शनची रक्कम थेट पॉलिसीधारकाच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे प्रक्रिया सोपी आणि सुरक्षित होते. उदाहरणासह समजून घेऊया. समजा एक 55 वर्षीय व्यक्ती 10 लाख रुपयाची गुंतवणूक करते. त्यांना दरमहा 5400 रुपये मिळतील. वार्षिक स्वरूपात 64,800 रुपये होतात. वयाच्या 100 वर्षापर्यंत म्हणजे 45 वर्षासाठी ही रक्कम मिळेल. एकूण परतावा लगभग 29.96 लाख रुपये. त्याचप्रमाणे 1 लाख रुपयाची गुंतवणूक केल्यास दरमहा 540 रुपये किंवा वार्षिक 6,480 रुपये मिळतील. विविध वयोगटासाठी योग्य निवड. तरुणासाठी 25 ते 40 वर्ष. तरुण वयात जीवन अक्षय पॉलिसीमध्ये गुंतवणूक केल्यास दीर्घकाळासाठी नियमित उत्पन्नाचा स्रोत निर्माण होतो. तरुण वयात केलेली गुंतवणूक दीर्घकाळात मोठा परतावा देऊ शकते. मध्यम वयासाठी 41 ते 60 वर्षासाठी. निवृत्तीची तयारी करणाऱ्या मध्यम वयाच्या व्यक्तीसाठी ही पॉलिसी उत्तम निवड करू शकते. निवृत्तीनंतरच्या काळात नियमित उत्पन्नाची सोय होते आणि आर्थिक चिंता कमी होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी 61 ते 85 वर्ष. आधीच निवृत्त झालेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही पॉलिसी विशेष फायदेशीर आहे. त्यांना लगेचच पेन्शन मिळायला सुरुवात होते, ज्यामुळे उत्तरार्धातील आर्थिक गरजा भागवणे सोपे होते. पॉलिसी घेण्याची प्रक्रिया. जीवन अक्षय पॉलिसी घेण्यासाठी खालील पद्धतीचा अवलंब करता येईल. ऑनलाईन अर्ज. LICच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करता येतो. LIC कार्यालय. जवळच्या LIC कार्यालयात थेट भेट देऊन अर्ज भरता येतो. LIC agent. अधिकृत LIC एजंटमार्फत पॉलिसी घेता येते. आवश्यक कागदपत्रे. जीवन अक्षय पॉलिसी घेण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक असतात. वयाचा पुरावा, जन्म दाखला, पॅन कार्ड, आधार कार्ड इत्यादी. पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड, पासपोर्ट, वीज बिल इत्यादी. फोटो, अलीकडील पासपोर्ट साईज फोटो. बँक खात्याचे तपशील, रद्द केलेला धनादेश किंवा पासबुकची प्रत. पॅन कार्ड. आयकर विभागाच्या नियमानुसार पॅन कार्ड देणे अनिवार्य आहे. LICची जीवन अक्षय पॉलिसी ही निवृत्तीनंतरच्या आर्थिक स्थैर्यासाठी एक उत्कृष्ट निवड आहे. एकदा गुंतवणूक केल्यावर नियमित उत्पन्नाची हमी, विविध पेन्शन विकल्प आणि विस्तृत वयोमर्यादा या सर्व गोष्टी या पॉलिसीला अधिक आकर्षक बनवतात. वयाच्या 100 वर्षापर्यंत मिळणारी पेन्शन ही वैशिष्ट्य विशेषतः महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे पॉलिसीधारकांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा मिळते. भविष्यातील आर्थिक सुरक्षेसाठी आजच नियोजन करणे महत्त्वाचे आहे. LICची जीवन अक्षय पॉलिसी आपल्या निवृत्तीच्या आर्थिक नियोजनात महत्त्वाची भूमिका बजावू शकते. अधिक माहितीसाठी LICच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा जवळच्या LIC कार्यालयाशी संपर्क साधा.